नवीन आपण आता मनोरंजनात्मक खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे बॉल शोधणे. हा, डोळे लावून डोळे बांधून बॉल शोधणे म्हणजेच आंधळी कोशिंबीर. आता यासाठी आपण आता एक मुलगी घेतलेली आहे, त्या मुलीचे डोळे बांधलेले आहेत. ती आता आपल्याला बॉल शोधून दे ना. बॉल शोधायचा. वन टू थ्री, बॉल शोध. शाबास. टू थ्री. ए, ए उठू नको तू, जागावरून नको उठू. ए जास्त मुलांनी नाही सांगायचं, तिचे तिची मैत्रीण सांगेन. आणि ह्या विरोधी पार्टीवाले ह्या पोरी आहेत. ए सांग ना दुसरीकडे. आणि दे सोडून. चला. ए बेटा तिकडे बाहेर.